मराठवाड्यातलं महत्त्वाचं सत्ता केंद्र म्हणून लातूरकडे पाहिलं जातं. विलासराव देशमुख, शिवाजीराव पाटील-निलंगेकर यांच्या रूपानं दोन मुख्यमंत्री राज्याला या जिल्ह्यातून लाभले. तर शिवराज पाटील चाकूरकर हे याच जिल्ह्यातले नेते, लोकसभेचे अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्रीपदी राहिले आहेत. पाहूया या लोकसभा मतदारसंघाचा आढावा.
मराठवाड्यातले दिग्गज नेते तसंच राज्याचे माजी मुख्यमंत्री दिवंगत विलासराव देशमुख आणि केंद्रात गृहमंत्रीपदी राहिलेले शिवराज पाटील चाकूरकर यांच्यामुळे लातूर कायमच चर्चेत राहिलंय. मात्र दोन हजार नऊच्या लोकसभा मतदारसंघ पुनर्रचनेत लातूर मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव झालाय. दोन हजार नऊ मध्ये काँग्रेसनं सांगलीहून आयात केलेले जयवंतराव आवळे इथं विजयी झाले. तर दोन हजार चौदा साली भाजपच्या डॉक्टर सुनील गायकवाड यांनी अडीच लाखांचं मताधिक्य घेऊन इथलं काँग्रेसचं वर्चस्व मोडीत काढलंय. त्यांनी काँग्रेसच्या दत्तात्रय बनसोडे यांचा पराभव केला होता. विलासरावांच्या निधनानंतर लातूरमध्ये भाजपनं आपला जनाधार वाढवला असून लातूर महानगरपालिका, जिल्हा परिषद, दहा पैकी नऊ पंचायत समित्या आणि चार पैकी तीन नगर परिषदा यामध्ये भाजपची एक हाती सत्ता आहे. तर नुकत्याच झालेल्या पाच नगरपंचायतींपैकी चार ठिकाणी भाजपनं आपला झेंडा रोवलाय. पुनर्रचनेमध्ये लातूर शहर आणि ग्रामीण हे काँग्रेसकडे असलेले दोन विधानसभा मतदारसंघ आणि निलंगा, उदगीर, अहमदपूर तसंच नांदेड जिल्ह्यातलं लोहा कंधार हे चारही मतदारसंघ भाजपा सेनेकडे आहेत. पैकी लोहा कंधारमध्ये शिवसेनेचे प्रताप पाटील चिखलीकर हे आमदार असले तरी बऱ्याच काळापासून भाजपच्या सोबतीला आहेत. यंदा भाजपनं विद्यमान खासदार डॉक्टर सुनील गायकवाड यांना उमेदवारी नाकारली असून सुधाकर शृंगारे यांना उमेदवारी दिली आहे. सर्व राजकीय बुरुज ढासळलेल्या काँग्रेसकडे उमेदवारीसाठी तब्बल अठ्ठावन्न जणांनी उमेदवारी मागितली होती. मात्र काँग्रेसनंही मच्छिंद्रनाथ कामत यांच्या रूपानं नव्या उमेदवाराला संधी दिली आहे. वंचित बहुजन विकास आघाडीनं राम गारकर या निवृत्त शासकीय अधिकाऱ्याची उमेदवारी घोषित केली आहे. एकेकाळी औद्योगिकदृष्ट्या मागास आणि रस्त्याचं जाळं नसलेल्या या मतदारसंघात रेल्वे डबे बनवण्याचा कारखाना उभारण्यात येत असून त्याचं काम वेगानं चालू आहे. मुंबईहून लातूर रेल्वे मार्गानं जोडलं गेलंय. तर एकही राष्ट्रीय महामार्ग नसलेल्या या जिल्ह्यात नऊ राष्ट्रीय महामार्ग मंजूर झालेत. त्यापैकी सात महामार्गांचं काम सुरूही झालंय. लातूरची पाणी टंचाई जगभर गाजली असून सांगलीहून थेट रेल्वेनं तिथं पाणी नेण्याची वेळ आली होती. कृष्णा खोऱ्यातील उजनीचं पाणी लातूरकडे वळवण्याचा मुद्दा गेली अनेक वर्ष चर्चेत असून अद्यापही तो सुटलेला नाही. कमी पावसाच्या या प्रदेशात कायमस्वरूपी पाण्याची व्यवस्था हा कळीचा मुद्दा ठरणार आहे. लातूरमध्ये नवख्या उमेदवारांचा सामना पाहायला मिळणार आहे. त्यात कोण बाजी मारतं ते निकाला दिवशी कळेल.